महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
एअरपोर्ट रोड वाघवली गाव समोर ट्रेलर, कार आणि रिक्षा यांचा भीषण अपघात झाला आहे. मिळालेल्या माहितीनुसार वेगाने कार चालक रिक्षाला ओव्हरटेक करण्याच्या नादात समोरून येत असलेल्या ट्रेलरला धडकला आणि मागून येत असलेल्या रिक्षावर फोर व्हीलर आदळली. या भीषण अपघातात वाघवलीवाडा गावचा रिक्षा चालक याला आठ टाके लावण्यात आले, तर ट्रेलर चालकाचा हाताला दुखापत झाली आहे. या अपघातानंतर कार चालक पळ काढून पळाला आहे. या घटनेची माहिती मिळताच पोलीस हजर होऊन पुढील तपास करीत आहेत. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड. दिघोडे मार्गे दास्तान चिर्लेकडे जाणारी अवजड वाहतूक बंद करण्यात आली आहे. तशा प्रकारचे पोलीस प्रशासनाने बॅनरही दिघोडे नाक्यावरती लावण्यात आले आहेत. मात्र या नियमांचे उल्लंघन करून अद्यापही या मार्गावरून अवजड वाहतूक सुरू असल्याचे चित्र दिसून येत आहे. मात्र असे असतानाही पोलीस प्रशासनाकडून कोणतीही कारवाई होताना दिसून येत नाही. कालांतराने हीच वाहतूक अशीच सुरू राहिली तर पुन्हा मोठी वाहतूक कोंडी समस्या निर्माण होऊन निष्पाप लोकांचा जीव धोक्यात येणार असल्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी पोलीस प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन सदरच्या अवजड वाहतुकीस आळा घालण्यासाठी पुढाकार घ्यावा अशी मागणी प्रवासी जनतेतून होत आहे. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण. रिक्षा चालक मालक संघटना कोटनाका उरणतर्फे गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर श्री सत्यनारायणची पूजा संपन्न झाली. यावेळी असंख्य भाविकांनी उपस्थित राहून तीर्थप्रसादाचा लाभ घेतला. यावेळी रिक्षा चालक मालक संघटना कोटनाका उरणचे संस्थापक संजय गायकवाड, कार्याध्यक्ष निलेश पाटील तसेच अध्यक्ष किशोर भोईर, उपाध्यक्ष गणेश पाटील, खजिनदार अनिकेत भोईर, सेक्रेटरी जितेश पाटील आदी पदाधिकारी उपस्थित होते. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण. ओम साई सार्वजनिक पदयात्रा मंडळ कोपरोली आयोजित श्री साई चरित्र पारायण व श्री सत्यनारायणाची महापूजा कार्यक्रम दिनांक आठ ते नऊ एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत आयोजित करण्यात आले होते. यावेळी वेगवेगळ्या उपक्रमासाठी राजकीय, सामाजिक नेते तसेच पोलीस, पत्रकार आदी मान्यवर, गावातील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे व्यवस्थापक ओम साई सार्वजनिक पदयात्रा मंडळ व साई सेवक, श्री छत्रपती शिवाजी महाराज सामाजिक संस्था, सर्व महिला बचत गट, माऊली हरिपाठ मंडळ, सर्व क्रिकेट क्लब, बापूजी देव, अर्णवी आर्ट तीन व थ्री व फोर व्हीलर रिक्षा चालक मालक संघटना कोपरोली व ग्रामस्थ मंडळ कोपरोली यांनी विशेष नियोजन केले. Nirbhid Shodhसाठी सुयोग गायकवाड, उरण. नागेंद्र म्हात्रे यांच्या उपक्रमातून उरण पूर्व विभागात कोमणादेवी ऑक्सिजन पार्कमध्ये विविध प्रकारची झाडे लावण्यात आली आहे. या झाडांचे संगोपन करण्यासाठी विशेष काळजी घेण्यात येत आहे. या तडकत्या उन्हात झाडाचे संगोपन करण्यातही महिला मजुरातर्फे पाणी दिले गेले.
यासाठी लागणारा आर्थिक मदतीचा हातभार प्रसाद पाटील यांच्या सौभाग्यवती स्वाती पाटील यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून करण्यात आले. निर्भीड शोधसाठी सुयोग गायकवाड, उरण.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.